एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
जिल्ह्यातील 1420 गावांची अंतिम पीक पैसेवारी 50च्या आत, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली माहिती. जिल्ह्यातील सन 2023 ते 24 या खरीप हंगामातील एकूण 1420 गावांची अंतिम पीक पैसेवारी 50 पैशाच्या आत जाहीर झाली असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. तालुक्यातील गावे आणि अंतिम पैसेवारी ही पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये नांदुरा तालुक्यातील 112 गावांची पैसेवारी ही 44 असून जळगाव जामोद तालुक्यातील 119 गावांची पैसेवारी 45 तर मलकापूर तालुक्यातील 73 गावांची पैसेवारी 46 आहे. बुलढाणा 98, मेहकर 161, मोताळा 120, खामगाव 146, शेगाव 73 आणि संग्रामपूर तालुक्यातील 105 गावांची पैसेवारी ही 47 आहे. चिखली तालुक्यातील 144, देऊळगाव राजा 64, लोणार 91 आणि सिंदखेड राजा तालुक्यातील 114 गावांची पैसेवारी ही 48 आली आहे. सर्व तालुक्यातील गावांची पैसेवारी सरासरी 47 असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी कळवले आहे.